तुम्हाला विचारायला आवडेल, एवढ्या सगळ्या जिंगल्स तुम्ही लिहिल्यात, चार दिवस सासूचे चार दिवस सासूचे म्हणत 12 वर्ष चालली ती सिरियल, त्याचं गाणं तुम्ही केलं, नवनीत हाती आले हो अवघड सोपे झाले हो, हे शब्द तुमचे आहेत. नवनीतचं पुस्तक मी 10वीच्या वेळी वापरलं आहे आणि तेव्हा मला अजिबात माहीत नव्हतं की ही जाहिरात तुम्ही लिहिलेली आहे. आता तुम्ही <laughs> हो खरंच नवनीत हाती आल्यामुळे अवघड सोपं झालंय खरं आपल्या सगळ्यांसाठी. मला तुम्हाला हे विचारायचं की तुम्ही हे अवघड सोपं कसं केलं? एखादी गाणं किंवा जिंगल लिहिताना एक्झॅक्टली काय तुमच्या मनात विचार असतात आणि एखादी काही गंमत जम्मत जर घडली असेल तर ती ऐकायला आवडेल.
आधी मी सांगतोय की शुभमला मध्ये बसवला आहे, कारण गणपती आणि शुभम नाव इतकं सुंदर आहे, त्यामुळे त्याचा सन्मान करण्यासाठी मी मध्ये बसवलं असं. दुसरं, मगाशी तुमची क्षमा मागायला पाहिजे, मी माझा घसा खराब झाला आहे. मराठी पंधरवड्यामुळे दररोज कार्यक्रम असतात. रविवारी तर मी गोवा, सावंतवाडी वगैरे इकडून आलेलो आहे, तिकडे थंडी खूप होती, त्यामुळे घसा गेलेला आहे, पण कसा बसा मी आलो आहे. तर चार दिवस सासूचे हे पहिलं शीर्षक गीत माझ्या आयुष्यात आलेलं. तुम्हाला माहिती आहे, आता सगळ्यांचं सरासरी वय बघता तुमच्या तरुणपणात आणि माझ्या तरुणपणात, आता मी जास्त तरुण आहे, तर त्यावेळी चार दिवस सासूचे हे जे गाजलेली सिरियल म्हणजे मालिका, म्हणजे चार दिवस सासूचे म्हटलं की सगळेजण त्या TV समोर बसायचे, मग सासूने काही मागितलं तरी द्यायचे नाही, असं ते होतं. आणि पुलंच म्हणाले तो, सासू म्हणजे स आसू, नणंद म्हणजे न आनंद, त्यातल्या त्या सासरा, कारण स आसरा, असं ते सगळं पुलं म्हणाले होते. तर ते चार दिवस सासूचे तुम्हाला वाटत असेल की डिरेक्टर बसतो, निर्माता बसतो, मग कवी बसतो, संगीतकार, अजिबात नाही. तिथे वन लाईन म्हणतो आम्ही नाटकाच्या भाषेत. वन लाईन काय आहे म्हणजे चार दिवस सासूचे ह्या सिरियलची वन लाईन काय आहे, तर सासू आणि सुनेचं नातं एवढं कळलं बास झालं. आणि ते गाणं मी टेलिफोनवर सांगितलं कौशलला, हां, आणि त्याच्या रेकॉर्डिंगलाही मी गेलो नाही. आता गंमत अशी झाली की चार दिवस सासूचे ज्यावेळी ती मालिका तयार झाली त्यावेळी शीर्षक गीत करायचं म्हणून कौशल इनामदारला विचारण्यात आलं.
कौशल इनामदारला त्याचा सगळ्यात आवडता कवी मी असल्यामुळे त्याने मला विचारलं. मी म्हटलं अजूनपर्यंत मी शीर्षक गीत वगैरे लिहिलं नाही, पण मी लिहीन, बघूया काय गाणं लिहायचं ना, कारण कविता आतून बाहेर येते पण गाणं बाहेरून आत येतं, त्यामुळे ते लिहिणं सोपं आहे. गाणं लिहिणं सगळ्यात सोपं आहे, कविता फार कठीण आहे आणि ते एखाद्याने लिहिल्यावर कळणं आणि त्याहून कठीण असतं. तर ते तसं आहे ते. तर गाणं लिहायचं असं ठरलं आणि झालं. वन लाईन मला कळली होती, दोघांचं नातं लिहायचं आहे वगैरे, आणि मी विसरून गेलो. आमचं ज्ञानसाधना कॉलेज त्यावेळी सकाळी 7 वाजता, हां म्हणजे आंघोळ करून जायचो आम्ही, पण मुलं करायची की नाही माहिती नाही. हा करायचा, हा करायचा, कुणाच्या तरी वतीने करायचा. तर 7ला मी गेलो आणि फोन आला मला कौशलचा, गाणं तयार आहे का? मी म्हटलं कुठलं? ते म्हणे ते सिरियलचं. म्हटलं काय, कधी? ते म्हणे 10 वाजता रेकॉर्डिंग आहे, स्टुडिओ बुक झालं आहे आणि गाणं तयार नाही. मी म्हटलं थोडा वेळ दे मला. मग मी लेक्चर घेतलं पहिलं, आलो स्टाफरूममध्ये, कुठला तरी कागद उचलला आणि 3.5-4 मिनटात ते गाणं लिहिलं. त्याने ज्यावेळी ते केलं तयार, त्यावेळी काय असतं, गाणं लिहिणं एक कच्ची गोष्ट असते. संगीताचा साज वगैरे चढवला ना, म्हणजे बालक जन्माला येणं आणि मग त्याचं सुविणीने पालनपोषण करणं, त्याला आंघोळ घालणं, त्याला मस्तपैकी कपड्यात गुंडाळून त्याच्या मनाविरुद्ध त्याला ठेवणं, हे सगळं संगीतकाराचं काम असतं. हां, म्हणून गाण्याला वस्त्र घालणं हे संगीतकाराचं काम होतं. आणि त्याने जे लिहिलं त्यावेळी मला कळलं की मी बरं लिहिलं आहे म्हणून, चांगलं. आणि त्याने चाल देताना त्या निर्मात्याने म्हटलं होतं, गाणं कुठलंही लिही म्हणे, पण 4 दिवस सासूचे हे शब्द आलेच पाहिजेत. हां, आणि कौशलने सांगितलेली गोष्ट अशी की 4 दिवस सासूचे मोठ्याने गायचं. 4 दिवस सासूचे, म्हणजे हे कवायत केल्यासारखं आहे ना चाली. 4 दिवस का तर ती सिरियल लागले हे शेजाऱ्याला पण कळलं पाहिजे. म्हणून तुम्ही कुठली शीर्षक गीतं घ्या, त्यातलं जे महत्त्वाचं टायटल असतं ते बोंबलून म्हणतात सगळे. हां, तर ते तसं झालं. पण त्याने चाल इतकी सुंदर लावली होती आणि मी काय लिहिलं होतं बघा. आता फक्त 2 किंवा 4 ओळी लोकांना माहिती आहेत, पण सगळं गाणं लिहावं लागतं. आज तुमचं भाग्य असेल किंवा दुर्भाग्य असेल, सगळं गाणं मी म्हणणार आहे.
कशी म्हणावी जीवन गाणी, डोळ्यामधले खारट पाणी, गालांवरती ओघळणाऱ्या मंद मंद हासूचे, चार दिवस सासूचे, चार दिवस सासूचे. चार पावलांवरती वावर, अडखळताना मजला सावर, चार पावलांवरती वावर, अडखळताना मजला सावर, भळभळत्या जखमी पदरावर थेंब थेंब आसूचे, चार दिवस सासूचे, चार दिवस सासूचे. एक बहरते एक उसवते, लाटेवरती लाट घसरते, एक बहरते एक उसवते, लाटेवरती लाट घसरते, काळजातल्या काठापुरते मोहळ आभासांचे, चार दिवस सासूचे, चार दिवस सासूचे, चार दिवस सासूचे. आता ही 13 वर्ष चालली सिरियल, कारण ती सून सासू व्हायची, मग नवीन सून यायची, मग ती सून सासू व्हायची, मग पुन्हा एक सून यायची, त्यामुळे ती सिरियल सुनी सुनी राहिली नाही. 13 वर्ष चालली ती आणि मी एकही एपिसोड पाहिला नाही. हा, आणि गंमत आम्ही बाहेर सांगतो की आमच्यामुळे ती चालली आमचं. आणि आतली गाणी पण सगळी माझीच होती, कारण तो जो होता.